Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण गाजराचा हलवा हा भारतीय पारंपरिक गोड पदार्थामधला एक खास आणि आवडता डेझर्ट आहे. तर मी आज असा छान ताजा लाल गाजर मस्त किसून साजूक तूप, दूध दूध साखर आणि सुगंधी वेलची घालून सुंदर मेळ घालून असा हा गाजराचा हलवा करून दाखवणार आहे. चला तर बघूया अशा प्रकारे. आज आपण गाजराचा हलवा करणार आहोत. त्यासाठी असे गाजर घेतलेले आहेत, मस्त गावरान गाजर घेतलेले आहेत आपण, लाल बुंद असे बघून गोड. तर सर्वप्रथम आपण हे आपण ग्रेटरने चांगले छिलून घेणार आहोत आणि आपण हे खिसून घेणार आहोत खिसणीने. तर आपण हे सर्वप्रथम करून घेऊया. मी हे स्वच्छ धुवून ठेवलेले आहे, दोन तीन पाण्याने पुसून घेतलेले आहेत आणि हा भाग कट करून घेतलेला आहे. आता आपण हे ग्रेटरनी मस्त ग्रेट करूया आणि म्हणजे वरती केस वगैरे असतात त्याचे आलेले केसासारखे तंतू, मग त्याच्यामुळे आपण हे सर्व काढायचे आणि खिसून घ्यायचे. असं आपण करून घेऊया खिसणीने, मस्त बारीक खिसणीने खिसून घेऊया. खिस करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गाजराचा मस्त छान करून घेतलेला आहे. तर आता आपण गाजराचा हलवा करायला घेऊया. आता मी इथे कढई ठेवली गरम करायला. सर्वप्रथम आपण तूप घालणार आहोत, साजूक तूप. इथे मी दोन चमचे साजूक तूप घातलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रुट्स सर्वप्रथम आपण चांगले परतून घेणार आहोत. जास्त नाही करायचे आपल्याला, थोडे शॅलो फ्राय करायचे. आता आपण काढून घेऊया. आता या तुपातच आपल्याला गाजराचा खीस चांगला परतून परतून घ्यायचा आहे. एक किलो गाजर आहेत आपले, आपण चांगलं तुपामध्ये परतून घेणार आहोत. असं करून घेऊया आपण.
असं आपण चांगलं तुपामध्ये परतून परतून घेणार आहोत. सर्वप्रथम बघू शकता तुम्ही, असं दोन मिनिटं चांगलं तुपामध्ये हे गाजर परतून घ्यायचे. त्यानंतर आपण दूध घालणार आहोत. असं करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आधी कसे होते आपले गाजर आणि आता बघा कसे मऊ पडलेत. आपण असं छान परतून परतून घेणार, कारण कसं गाजराला गाजराचं स्वतःचं पाणी असतं, त्याच्यामुळं कसं ते आपल्याला चांगलं ड्राय करून घ्यायचं आहे आधीच, नाहीतर मग दूध टाकल्यावर मग गाजराचं पाणी दूध मग त्यांनी खूप वेळ लागतो आपल्या ह्याला. असं आपण आधीच गाजराच्या पाण्यातच चांगलं गाजर परतून परतून घेतलं ना, तर आताच बघा कसं अर्धे शिजलेले आहेत गाजर, तुम्ही बघू शकता किस वाफेवरच मस्त, आणि त्याचं पाणी सुद्धा अगदी आपण ड्राय करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा गाजर गाजराचं पाणी कसं असं रे करतं, त्याच्यामुळे आपल्याला ते असे छान ड्राय करून घ्यायचे. त्यामुळे ही स्टेप आपली झाली. आता आपण काय करणार, ह्यामध्ये दूध घालणार आहोत. मी दूध गरमच करून ठेवलेलं आहे. मी सायसकट दूध घालणार आहे आणि गाईचं दूध वापरणार आहे मी ह्याच्यासाठी. तर आपण दूध घालून घेऊया. आता मी इथे अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. आता ह्या दुधामध्ये आपल्याला छान शिजून घ्यायचा आहे गाजराचा किस. तर आता आपण चांगला शिजून घेऊया मस्त. आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे आणि गाजर पण आपण मस्त गाजराचा किस आपण शिजून शिजून घेतलाय दुधामध्ये छान. आता आपण यामध्ये मिल्क पावडर आणि साखर घालणार आहोत, ती घालून घेऊया. मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती घालूया आपण. आणि एक वाटी साखर घेतलेली आहे, ती सुद्धा घालूया आणि परत मिक्स करूया.
खव्याच्या ऐवजी आपण मिल्क पावडर घातलेली आहे. जर तुम्ही मिल्क पावडर सुद्धा घालायची नसेल तर काजू दहा बारा काजू चांगले मिक्सरला बारीक फिरून त्याची पावडर करून ती सुद्धा घालू शकता. अगदी खव्यासारखं स्टेक्चर येतं. आता साखर घातल्यामुळे परत पाणी सुटलेलं आहे साखरेला, परत मिश्रण पातळ झालेलं आहे. आता आपल्याला परत चांगलं ते आटून घ्यायचं आहे. अजून आपला गाजराचा हलवा चांगला शिजला जाणार अजून मस्त साखरेत पण असं करून घेऊया. बघू शकता तुम्ही, अगदी खवाच पाहिजे असं काही नाही, आपण मिल्क पावडर किंवा काजूमध्ये सुद्धा करू शकतो. अगदी सुंदर अप्रतिम होतो हलवा. करून घेऊया आता आपण. आता बघू शकता तुम्ही किती आटलेलं आहे आपलं गाजराचं पाणी, साखरेचं आणि दुधाचं मिश्रण. असं करून घ्यायचं. आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण गाजर सुद्धा गोडच असतात, त्याच्यामुळे मी एक वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. असं चांगलं अजून थोडं आटून घेऊया आपण, असंच परतून परतून मस्त करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता कसा घट्ट झालाय बघा आपला गाजरचा हलवा, मस्त झालेला आहे बघा. चांगला आपण आटून आटून घेतलेला आहे आणि छान शिजलेला सुद्धा आहे. आणि आपल्याला असं दाणेदार टेक्स्चरचाच हवा आहे, मस्त झालेला आहे. आता आपण काय करू, ड्रायफ्रुट्स घालूया आणि एक चमचा वरतून परत साजूक तूप घालूया, त्याची चव अजून वाढवण्यासाठी. वरतून परत एक चमचा आपण साजूक तूप घातलेला आहे आणि थोडेसे मगज बी घातलेले आहेत आणि हे क्रश केलेले ड्रायफ्रुट्स आहे, काजू बदाम आणि थोडेसे हे तळलेले आपण फ्राय केले होते मगाशी, ते असे घालूया आपण. आता परत सर्व छान एकत्र करूया. अगदी सुंदर कलर सुद्धा सुंदर आलेला आहे, असा मस्त चवीचा. आता आपण ह्यामध्ये वेलची पावडर घालूया.
एंडला घालायची एक चमचा. परत एकदा मिक्स करूया. सुंदर सुगंध अगदी मस्त येतोय आपल्या गाजरचा हलवा, अप्रतिम. बघू शकता किती सुंदर दिसतोय. कलर सुद्धा छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा भन्नाट. असाच करून घ्यायचा. अगदी सोपी रेसिपी आहे. आणि आज कसा गुरुवार आहे, पहिला मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, देवीचे उपवास, गोडाचा पदार्थ करायलाच लागतो. मी आज त्यासाठी हा गाजराचा हलवा केलेला आहे. तुम्हाला आवडला का मी केलेला गाजराचा हलवा? आवडला असेल तर पटापट लाईक करा. आतापर्यंत कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. अशी सुंदर रेसिपी मी दाखवते करून, झटकीपट, चविष्ट, पटकन होणारी पण अगदी टेस्टी. आता आपण काढून घेऊया, आपल्याला एवढंच करायचं आहे. आता झालेला आहे आपला हलवा तयार. आता आपण गॅस बंद करूया. तर आज आपण अशा प्रकारे छान गाजराचा हलवा करून दाखवलेला आहे. अगदी ताजे लाल गाजर मस्त किसून साजूक तूप, दूध, साखर आणि सुगंधी वेलची याचा सुंदर मेळ साधून बनवणारा हा हलवा प्रत्येक घासागणिक तोंडात विरघळतो. वरून बदाम काजू सजावट केल्याने त्याची चव आणि देखणेपणा अधिक खुलून येतो. हिवाळ्यात गरमागरम गाजराचा हलवा खाण्याची मजाच काही और. घरात सणवार, पार्टी किंवा खास गोडाची इच्छा झाली की हा सोपा आणि झटपट होणारा डेझर्ट नक्की तुम्ही सुद्धा करून बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी केलेली आवडली का? आवडली असेल तर संगीता's किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि छान छान कमेंट करा. तुम्हाला पण असा गाजराचा हलवा करायचा असेल तर माझी रेसिपी बघून करा. अगदी अप्रतिम सुंदर चवीचा होतो आणि काही वेळ लागत नाही, काही नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा. आता भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.